आईच देव आहे ना आमच्यासाठी. आणि आई बाप नंतर देव, पहिले देव नंतर आई बाप देव असतात आपल्यासाठी लाईफमध्ये.
आधी आई बाप आपले देव असतात, मग देव असतात.
तेच ना म्हणजे पण अगोदर आईला जय जय कर, जय जय, हा जय जय कर. चलो आईला जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर. डोळे कर, डोळे कर, सूर्य आमचे डोळे कर, डोळे कर, डोळे कर, डोळे कर बाबू. रात्री 2-3 ला झोपला काल.
नाही, ते मध्ये तुम्हाला बोलले 2-3 दिवस काहीतरी
तर ताप आला, ताप नाही का दवाखान्यात गेला तर बरा झाला.
जाय ना मग पप्पा
पप्पा झोपा ना आतमध्ये रूम मध्ये. आता आम्ही चाललोय शॉपिंग करायला दिवाळीची साड्यांची.
मायू.
मित्रांनो, फायनली जे आपण वाट बघतो 2 महिन्यापासून ज्या फोटोची, तो म्हणजे आमच्या आईचा फोटो मागवलेला आणि जो फोटो एवढा लांबून मागवला त्या ID पण सांगितलं पेजची, आणि खूप लांबून मागवलेला, खूप टाइम झाला आणि फोटो सिलेक्शनमध्ये जरा प्रॉब्लेम झाला, चेंज केले 2-3, तर पार्सल पण रिटर्न गेला, आला, टाइम झाला आणि फोटो बघायला तुम्ही एवढे खुश होईल ना, लय भारी आहे. तर तुम्हाला बघायला भेटेल. पार्सल आले, खालती झालं बिल्डिंगचा गेला. Let's go, continue राहा. आपला फोटो आलेला आहे फ्रेम. चलो गो.
चेहरा बिरा बरोबर घेतला.
परफेक्ट एकदम फोटो बनवला दादाने आणि एक नंबर बनवला आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय, असं नाही तर फोटो ओरिजिनल बघा कसं आहे. 2 मिनिटं रुको.
लाईट लावतात ते सगळ्यात सरप्राइझिंग एक गोष्ट याच्यामध्ये बघू शकतात.
तू ये ना.
नाही लावा, तुम्ही दाखवतो ब्लॉगमध्ये.
नाही नाही, तू पण पाहिजे मला असं नाही.
हे एडिट केलं का तरी मागचं? जरा ब्लर केलंय का?
भारी गेला. काय अंदाज असतो तुला काय माहिती का त्या?
नाही, मागे ब्लर केलं वाटतं ना सगळं.
इकडचा अक्का लाईटी बंद करून पडली तू तिकड. म्हणजे आता आपण बघतो फोटो असा, असं नाही, आता बघा 1 2 3 गो.
वा, आता भारी वाटतं ना.
<laughs>
अरे असं तर रिअल आहे समोर, असं वाटलं बाजूला उभी राहिले बाबा ना. चेहरा वगैरे एकदम क्लिअर केला हो त्याने एकदम ना, तसा आहे तसाच चेहरा दिसतोय. मस्त झाला खरंच.
भारी वाटतं ना गाईस? कसा वाटतं फोटो?
मस्त वाटतं खरंच भारी. म्हणजे काय काय जे लाईट पेटल्यानंतर क्लिअरिटी दिसते, त्याची क्लिअरिटी बघा ना केवढी भारी वाटते ना. चेहऱ्याची फिनिशिंग वगैरे मस्त केली. कसं वाटलं सरप्राईज नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. खूप भारी होतं, आमच्यासाठी पण सरप्राईज होतं. आणि ना ते लाईट पेटल्यावर ना,
आम्हाला पण बघायचं होतं जे इलेक्शन ते आम्ही समोरच बघितलं पूर्ण.
आणि लाईट पेटल्यावर ना असं वाटतं का क्लिअर, आणि ना असं वाटतं का 3D वाटतं एकदम इमेज, असं वाटतं एकदम जवळ आहे आपल्या, आहे ना, बाजूला वाटतंय.
आता हे काय करायचं माहिती आहे आपण गाईस, हा व्हिडिओ ना टाकायची आहे.
फोटो पण छान वाटतोय ना चेहरा.
आता पूर्ण झाकून ठेवणार आहे मी. उद्या संडे सर्वांना घरी बोलेल आणि मग काढूया आणि लाईट लावू सर्वांसमोर.
ठीक आहे.
असं वाटतं साक्षात.
बाबांचं रिएक्शन ह्या ब्लॉगमध्ये ना आम्ही सगळ्यांची रिएक्शन ब्लॉग आहे.
हा, आणि असं खरं बोलून असं वाटतं मला साक्षात साक्षात ना आमच्या घरी आई आले. म्हणजे बघून तुम्ही पण बोलाल सेम असं वाटतं आई आले घरामध्ये. आणि आई आहेच, आईचा सपोर्ट
एवढीच कमी होती आपल्या घरामध्ये. आता तर खूप दिवस झाले आम्ही ॲक्च्युली लवकर ऑर्डर केलेलं, पण फोटो
खूप लवकर आहे. पण फोटो तुम्ही बघा ना, याला बनवायला किती टाइम लागला पूर्ण एकदम, म्हणजे ना प्रॉपर बघा ना किती मस्त बनवलंय.
बनवायला टाईम लागला ॲक्च्युली. आणि ना आता नाही 3 दिवस झाले आलेला, पण मी वरण होतं म्हणून तो आला नाही घेऊन, फोन नाही उचलले आम्ही कोणाचेच.
हा, रिटर्न गेलता परत आलाय.
परत रिटर्न गेले, परत आले. मस्त वाटते. आणि आईना ना आमच्या चंद्रकोर खूप आवडायची.
आणि जे बिचारा फोटो त्याची आयडी पण तुम्हाला टाकेल, त्याचा नंबर पण टाकेल, तुम्ही ऑर्डर करू शकता. एक छत्रपती शिवाजी महाराज.
हे ॲक्च्युली आम्ही शिवाजी महाराज पण एक मागवलं होतं, पण एक आलेला आपल्याकडे दिदीकडे, म्हणून आपण तो कॅन्सल केला आणि आईंचा अशा टाईपमध्ये बनवलं.
हा.
म्हणजे भरपूर कमी जणांनी बनवलेत असे फोटो नाही का, जास्त करून देवांचेच बनवतात, पण आपण वेगळ्या टाईपमध्ये बनवलं जरा.
ये ना, आईच देव आहे ना आमच्यासाठी. माझे आई बाप नंतर देव, पहिले देव नंतर आई बाप देव असतात आपल्यासाठी लाईफमध्ये.
आधी आईबाप आपले देव असतात, मग देव असतात.
हा देव तेच ना, म्हणजे पण अगोदर देवच जन्माला देतो ना आपल्याला.
प्रत्येकाने पहिले आई म्हणजे काय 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 करतात की आई वडिलांना खुश नाही ठेवत, देवाला खुश करतात. देव काय म्हणतो, तुम्ही तुमच्या आई वडिलांना खुश करा पहिले, तर आम्ही खुश होऊ, असं असतं. छान आहे. आपल्यासोबत आशीर्वाद आहे, टेन्शन ना घेऊ. फ्लॅट वगैरे घ्यायचे स्वप्न होतं, त्याच्यामुळे आम्ही बोलले आपल्या नवीन फ्लॅटमध्ये आपल्या आईचा फोटो. कारण आईला तेव्हा वाटायचं की अरे यार, आणि तुमचा तर फ्लॅट झाला तर त्यांना विश्वासच नसता बसला, मला तर वाटलं ना की बाबा आपण एवढं करून दाखवलं म्हणून.
आईचा पण सपोर्ट होता म्हणून फ्लॅट झाला आमचा.
अच्छा.
फोटो तुम्हाला असं बघायला खरा मजा वाटेल बघा. असा कसं वाटतं बघा. आता बघा, अंधारात केलं ना असं रात्री असं दिसेल. हाय हाय, जितका व्हिडिओत नाही दिसत तसं समोरनं बघेल ना खुश होतो यार, मन पागल होईल सगळे घरचे बघून.
पूर्ण बघ ना, तिचा कलर बिलर सगळं असं रिअल वाटते.
हा ना, रिअलच आई उभी आहे ना असं वाटतंय.
हा.
सर्व शॉक होणारे फोटो बघून घरचे. माझा ताई तर रडेलच मला तर वाटतं.
आई खूप इमोशनल झाली.
केने आलाय आणि मम्मी आली एसकेला भेटायला. आपला आकाश भाऊ कालच्या ब्लॉग मध्ये आहे ते मार खाताना बॉल 6 वर 6.
आउटचा नाही घेतला मग आउट केलेला मग.
आउट कुठे गेला? हा, त्याच्यानंतर व्हिडिओ काढले रे म्हणे.
यो खाऊ ठेवा. अगं, आम्हाला पिशव्या बघ केवढ्या भारी भेटलेत. हे बघ, मी याला बोली हे का असं बरं बॅग.
कुठे?
एवढा कसं आले
सकाळी उठलो तर बाबूच्या फ्रेंड बघा. काय रे बाबू, मजा आहे रे तुझी.
नाव सांग त्यांचे, नाव सांग, कोण कोण आहे? हा.
कोण कोण आलंय सांग.
ये इनसाइड वासी समाचार है. महाराष्ट्र के धानवट तांडा गांव के ग्रामीणों ने।
काय काय लावलंय? सुबह सुबह देखो रे बाबा, इनको लेके आए ये लोग. ये सब छोटे बच्चे लोग आए बाबू को खेलने के लिए. बाबू.
बाबू, कोण कोण आलंय दाख सांग.
सरप्राईज. गार्गी दीदी, सानवी दीदी.
गार्गी दीदी आणि ही सानू दीदी.
सानू दीदी नाही बाबू, सानू फ्रेंड आहे. हो, इथे एवढे पोरं होईल ना एसकेला तेव्हा असे बसेल तीन तीन पोरं.
असे असे बसले उलटी टाकले.
ते ठेवायचे दोन पोरं अजून असे कंटेंट तुला भेटेल.
ठेवा ना तुम्ही तुमच्या पोटात.
मला पुढे काढू बाबू, तुला दीदी पाहिजे? दीदी पाहिजे तुला?
नाही.
नको.
नको बोलतो तुझ्या आईला.
माझं 2 BHK नाही मला पप्पांनी घेऊन दिले, 1 BHK
ऐ, पडेल तो पुढे.
भाऊ.
मी घाबरली ना. अय, आता डान्स बघा आमचा, चला.
बाबू, तर आईला आठवण पण नाही केली ना रात्रभर कालपासून?
मजा.
विसरला ना?
आम्ही रात्री कशी आईस्क्रीम खायला गेलो होतो.
आहे ना बाबू, अशी पण मी
इथे राहू दे माझं माझं. अरे येईल ती, ती येईल, तू नाच. तिला काय चाललाय? ये नाच. बघून बघून कसं. ती बघ, ती बघ.
नारळ पाणी आणलंय.
लक्षात नाही यायचं काय.
आणलं आलं मग नारळ पाणी नाही.
हा, बरे.
आशा
आय,
इकडे ये.
काय बोलले आता?
कोण आलं बाबू?
हा हा, आणि किती वाढल्या हो,
बसा आता. गरम होत.
हो ना, काय वाढलं?
किती वाढली.
तिथे वाढले.
हेट मला पैसे वाढले.
तिथे पेशी पाय कमी झाल्या होत्या, कमी.
ते चिकन मटन पाहिलं ते चिकन झाला का त्रास होतो.
हा.
हो ना, असे डायरेक्ट चक्कर पडायचे कुठे बाथरूम बिथरूम मध्ये.
लय झालं ते उठायचं यायला लागले बरोबर.
ते
तिला ताप आला, मला आला, बाबू आजारी, सगळे गड्या. हा गड्या.
कसं कसं
काय बसा अण्णा, बसा.
भाऊ तिथे नाही, तिथे.
आई सर्व ताई येणार आहे आणि पप्पा पण आलेले आहे, दादा पण येईल. तर आज काय फोटो दाखवायला सर्वांना, फोटो बघायला आले. मम्मीचा लावायचा होता पण ती भिंत आता खराब झाली आहे, म्हणून पहिले साधा आपण काल जसे व्हिडिओ काढले तसं काढू ना इसके आणि तसं दाखवू.
हा.
आणि त्याच्यात चिकन मच्छी भात सर्व रेडी. किती फास्ट केलं का इसके चिकन तुम्ही? हा हा, उगाच मी विकत मागवला ना अचानक, वाट माहिती पण होतं कोणाला प्लॅन हा असा सरप्राईज होता.
माझं अचानक आता सकाळी मी तुम्हाला बोलले.
आणि साड्या पण गेल्या दिवाळीची शॉपिंग आहे ना. मग आता बाजार चालली तू?
कोण?
बाजार जायचं मग ताई वनिता ताई आहे.
नाही,
मम्मीला दे तिकडे.
मम्मीला जमते जा.
आता आले, जावा आता खाली. चला बाबा.
ओके.
एक मिनिट, व्हिडिओ काढू का मी?
हा.
बाबा
लाईट लावू का?
नाही लाईट लावून लाईट.
जय.
ठेवते आठवण.
हे जे का बाबू काढतो ना.
अरे यातलं कोणतं आता?
रील काढू का? ताई, त्याला खाली उतरावं.
बाबाला उतरव. इथे घे त्याला पुढे.
आता म्हणजे उशी घे ना.
असं काढी तू. ह्याच्यात काढली मी काढतो.
जाऊ का?
ते काका कोण आलेत बाहेर?
ते ताई ना घे.
हे ऑर्डर आली.
पैसे ऑर्डर घे रे. बाबू, आईला जय जय कर, आईला जय जय कर, आईला जय जय कर, जय जय.
तुमची आहे का? पिशवी घ्याय का ती? ऑर्डर.
हा, जय जय कर कर आईला जय जय कर, जय जय कर,
जय जय कर.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर. हा, डोक्यातलं.
जय जयकार स्वरूप.
जा, जय जय कर जा. जा लवकर कर जा, जय जय कर जा.
राईट ना डोळे.
मस्त आहे.
गड्या आता भारी वाटलं अजून तो.
आमचं आता पण स्किन खराब होईल. अबे.
आई आहे ना.
रिअल वाटतंय ना फोटो तो?
चालू ठेवा.
रिअल वाटतं असं बघितलं उभे आहे.
म्हणजे लाईट चालू ठेवायला लागेल रात्रीचे.
डोळे कधी करतो? डोळे कर सुरू आमचे, डोळे कर, डोळे कर, डोळे कर, डोळे कर बाबू.
नाही शिकला असेल तो. आहे हो.
रात्री 2-3 ला झोपला काल.
नाही, ते मध्ये तुम्हाला बोलले 2-3 दिवस काहीतरी
तर ताप आला, तर ताप नाही का दवाखान्यात गेला तर बरा झाला.
ताप यायचं होतं.
बाबू डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. ए, ए. काय पितोय?
त्याला सगळं समजतं त्याच्याबद्दल काय सांगतोय, काय बोलतोय.
हा, डोळे डोळे. बाबू उभा राहा, फोटो काढता. उभा राहा, उभा राहा. कसा उभा राहतो? उभा राहा. पाय कर, पाय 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 कर आपले पाय, पाय कशी करतो? आ आ आ आ. ते बघ.
आतुला भाव कर. बॉडी दाखव, बॉडी दाखव, आपली बॉडी, बॉडी दाखव. हे बॉडी दाखवते, बॉडी दाखव. ये पडे पडे.
बस बस बस, जा झोपायला तुम्ही कधीतरी. जा ना मग पप्पा मग कधीतरी.
पप्पा झोपा ना आतमध्ये रूम मध्ये.
जा झोपा.
जो जो
अगं चांगला आहे का चिकन?
बाबा तुला आप करतो.
बाबू वाकू नको तिथे तो लाईट
जो बाबा.
आई फटाके लावायला पण लाईटर काम तुला लाईटर.
काय?
मनू दादा बोलायचं.
मामा ब्लॉग बना बोलतो, ब्लॉग काय होता वो? काय बना? ब्लॉग ब्लॉग.
बाबा असे दोन
म्हणून आणि बाबू भेटले दोघे.
हे दोघं सोबत जास्त राहिल्यावर किती मस्ती करतील बघ ना. हो ना.
खेळ पक्की. बाबू लवकर तरी झोपत जाईल रात्री. म्हणून पक्का थकवेल त्याला.
म्हणून खाली बसतो.
म्हणून त्याला पळून पळून थकवेल.
पडशील नाही.
त्याला गाईस, आता आम्ही चाललोय शॉपिंग करायला दिवाळीची साड्यांची.
मायू.
उधर उधर मोबाईल
आतू.
आता आवाज आहे.
कुठे आतू दाखव, आतू दाखव कुठे आहे. आतू नंबर 1, आतू नंबर 1 कुठे आहे?
तेव्हा मंदिर बनवतो बघ, या भैयाकडनं घेतलं दुसरं बनवतो बघ कोणासाठी बघ.
पाणी.
मामा पाणी.
मेरे को पाणी दे.
बाबू मस्ती करतो का तू? हा.
पाणी देऊ ना.
हा थांब जरा.
देतो देतो.
ए बाई, ना उड्या मारायच्या आहे.
इथं बाटली, इथं बाटली कडे पाण्याची, पाण्याची. आम्ही आलो त्या बाबलामध्ये साड्या बघायला. आम्ही आलो ज्यूस पहिला, आता कपडे घेतात. आता आमच्या पोरांचं काय काम साड्यांच्या दुकानात. तर आलो आम्ही. काय बाबू, ज्युसी प्यायचंय ना? कोणता ज्यूस प्यायचं आहे? पायनॅपल. कोणचं? हा, पायनॅपल बोल. ज्युसी कोणता प्यायचा? पायनॅपल. बाबू कसा बसला बघा. ट्रॅफिक बघा. माय गॉड, ट्रॅफिक ट्रॅफिक.
इसको क्या चाहिए?
पडा साडी साडी साडी. गाईस, पूर्ण फॅमिली आज ना शॉपिंग करून आलो साड्या. तर आता बघा, बाबूला कपडे घालायचा आहे. ते बघा नाटक बघा. बाबू कोण आहे बाबू?
शोरू बाबू आहे ना.
शौर्य बाबू आहे ना? शौर्य बाबू.
आता आम्ही चाललो डी मार्टला.
चाललो आम्ही दिवाळी शॉपिंग करायला असं एसके बोलले. आणि एसके ना एसके
दिवाळी म्हटलं आणि शॉपिंग शिवाय दिवाळीची मजाच येत नाही.
दिवाळी दिवाळा काढतात अख्ख्यांची दिवाळी, नवऱ्यांची दिवाळा निघतो दिवाळा.
हो का?
पण अशी आमची बायको एका बिचारी स्वतःच खर्च करते स्वतःचे पैसे. कशा असते बघा. आणि काही दादा मी ना तुम्हाला माहिती आहे एवढ्या साड्या घेतल्या ना, एवढ्या साड्या घेतल्या, काय नाही 4 साड्या घेतल्या, मोठ्या ताईने छोट्या ताईने एक ताईला नाही आवडल्या, ते नंतर गेलो बोललो. तर आपण जाऊया आत्ता पटकन आपल्या शॉपिंग करा, डिमांडचं सामान पण भरूया. आणि आज पूर्ण फॅमिली दिसली तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला कसं वाटलं, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी तुमची तुम्हाला पूर्ण फॅमिली बघायला भेटत जाईल.
एंड नाही करायचं आहे ब्लॉग अजून.
तर आता आपण जाऊया, कंटिन्यू करू पुढे. आणि आईचा फोटो आज रात्री लावायचा, मला कलर मारायचा एक हात, आणि मग उद्या फोटो फिटिंग होईल. आम्ही आमच्या पोराला एक शिकवून ठेवलेलं आहे, लिफ्टमध्ये आला तर इकडे उभं राहायचं, कोपऱ्यात कुठे राहायचं उभा, तुझी जागा कुठे? इकडे. कशी उभं राहायचं? इकडे.
घेतला नाही.
हे बघा इथे अजून ना सलाईन लावलेलं बघा.
ना.
नको सुचलंय मी, नको मला कसं तरी होतो. इथं एकदा ना ब्लिंकचं ना असं ब्लड चेक करत होते ना, ब्लड निघत होतं इथं बघू ना एक टायमाला उलटी आली मला.
कपडे पण घेतले आज.
तेव्हा ना का आता परत चल
आता ना, आता नाही, आता सवय झाली. बाबू कुठे जायचं आपल्याला?
आईकडे. आता याला आईकडे सोडतो आणि शॉपिंग करू. मॉलमध्ये ना एक जागेवर थांबणार नाही पोरगा.
नाही नाही बाबा, हिला नको मॉलमध्ये. हे बघितलं ना अख्ख्या गाड्या गेला होतो.
करतो आलो.
मग आपण ऍक्टिव्हर जाऊ ना, कशाला डिझेल घालवायचा.
आमकडे
बाबूला आले कपडे आणि बाबू माहिती गाडी बघ, गाडी बघा, ए गाडी बघ, गाडी बघ.
हे बघ, ही साडी पण आहे ना मम्माची.
बिचू. अरे मला बॅग आला, मी टाकू का शिवाला सेम?
हे बघ,
वा वा वा, तुझ्यात भारी आली.
मी टाकू शिवाला सेम कपडे. बाबूला का भारी कपडे आले, कुठून आले, कोणत्या पेजवर ना?
ज्यांनी मला साडी पाठवलीत नाही.
मग मला पण पाठव ना पेमेंट.
आले आले आले, हळू हळू.
असा ते मस्ती बघ, ठॉ ठॉ करतोय. स्लो चालू गाडी जरासा, स्लो.
एवढी मस्ती केली ना त्याने आज. मला वाटलं झोपलाय म्हणून मी फोन करीत नाही, तू बोलली झोपलाय.
झोपला ना, आम्ही फिरायला गेलतो. स्लो चालू ना बाबू गाडी.
बघू इकडे शोधू.
कलर नाही आहे, कलर नाही हा, हे बघ प्राईम आहे.
ई नको, प्रायमर आहे.
सगळं हे करून ठेवशील नाही तर.
मला येतो मीच मारायला घराच्या.
बोलो नाही तर याला जरासा कच्चा घे मार.
अरे प्राईम आहे हा. आप ये भी कह सकते हो कि.